अवघ्या जगाला अहिंसा आणि करुणेची शिकवण देणारे महात्मा गौतम बुद्ध. त्यांचे अमूल्य विचार समस्त मानवांना जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत असतात. आपल्या जीवनात वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक पातळीवर जाताना आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. या समस्यांच्या गाठी सोडवण्यासाठी गौतम बुद्धांनी चपखल मार्ग सांगितले आहेत. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या मूल्यांची रुजवणूक समाजात निर्माण होऊन निकोप समाज व्यवस्था निर्माण व्हावी. तसेच बुद्धांचे विचार मानव समाजात रुजवणे व घराघरात बुद्ध तत्वज्ञान विकसित करून एक सुदृढ समाज व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन राजकुमार बडोले फाउंडेशन व गगन मलिक फाउंडेशन यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटक म्हणून मुंबई विद्यापीठाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संदेश वाघ, वाट थादोंग शाही मठ बँकॉक थायलंड येथील उपमठाधीश व्हेन फ्राखरू, शिलाखुन समोथन, अभिनेते गगन मलिक प्रामुख्यानं उपस्थित होते. पुढे त्यांचे माननीय राजकुमार बडोले आणि त्यांची पत्नी शारदा बडोले यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. या मान्यवरांना पुष्पवर्षावात मंचावर नेण्यात आलं. दीपप्रज्वलन करत बुद्धवंदनेनं कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
दरम्यान भीमाच्या नाऱ्यानं संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी उपस्थित बांधवांना संबोधित करताना माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले म्हणाले की जगाला करुणा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्धाच्या बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी लवकरच या मतदारसंघात बौद्ध धम्मशाळा सुरू करण्यात येईल.
आपण पुढच्या काळामध्ये अशाच सगळ्यांना परत बँकॉकमध्ये, थायलंडमध्ये घेऊन जाऊ. त्या ठिकाणी काही स्टुडंट्स असतील, त्या विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी नेऊ आणि त्यांना खऱ्या धम्माची दीक्षा देऊ. म्हणून ही धम्म शिबिर हे भाषणाची नाही आहे, हे कार्याची धम्म शिबिर आहे. या ठिकाणी जे जे विहारातून लोक, आमचे अध्यक्ष आणि सगळी मंडळी आहेत, त्या सगळ्यांना भगवान बुद्धाच्या मूर्त्या भेटतीलच.
या प्रसंगी प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करताना ते पुढे म्हणाले की भगवान बुद्धांच्या शांतीचा आणि समतेचा विचार मानव समाजात पसरावा यासाठी गावोगावी बौद्ध विहारांमध्ये भगवान बुद्धांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात येईल. यासाठी राजकुमार बडोले फाउंडेशन व गगन मलिक फाउंडेशन यांच्या वतीने बँकॉकवरून आणलेल्या भगवान बुद्धाच्या मूर्तीचं निशुल्क वितरण करण्यात आलं.
भगवान बुद्धांच्या विचारांची रुजवणूक करण्यासाठी राजकुमार बडोले फाउंडेशन कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. दरम्यान या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील जवळपास 3000वर बौद्ध बांधवांनी हजेरी लावली होती. कार्यक्रम प्रसंगी सिनेमा तसेच मालिकेतील कलाकार गगन मलिक यांनी मंचावरून बोलताना सांगितले की त्यांनी अनेक मालिकांमध्ये काम करीत देवतांच्या भूमिका केल्या आहेत. त्याचबरोबर तथागत गौतम बुद्ध यांची भूमिका त्यांनी एका मालिकेत साकारली होती. या मालिकेदरम्यान भगवान बुद्ध यांच्याबद्दलची माहिती त्यांना मिळाली. त्यांनी त्याच्यावर अभ्यास केला आणि त्यातून त्यांना बुद्धांची खरी ओळख पटली. त्यानंतर त्यांनी भगवान गौतम बुद्ध यांचा प्रचार करण्यासाठी बुद्ध धर्माचा स्वीकार करून पुढील वाटचाल सुरू केली.
नमो बुद्धाय, जय भीम। जब मैं अपनी बात करता हूं, मैं जब ये सारे कार्रवाई कर रहा था तो मुझे लगा कि क्या मैं बुद्धिज्म को अच्छे से जानता हूं, क्या मुझे मालूम है? तो फिर उस समय ये मैंने निर्णय लिया कि मैं इसे जीऊंगा पहले एक बार, और मैंने ये निर्णय लिया कि मैं थाईलैंड में 15 दिन के लिए भिक्षु बनूंगा। तो मैं थाईलैंड में 15 दिन के लिए भिक्षु बनने गया, लेकिन थाईलैंड वालों ने इतना प्यार दिया कि मेरे में हिम्मत ही नहीं हुई कि मैं वो चिवर हटा सकूं। और वो 4 महीने तक मैं भिक्षु रहा, वो भी मजबूरी में उठाना, मेरे को हटाना पड़ा क्योंकि यहाँ पर बहुत सारे काम पेंडिंग थे। ऐसा प्यार थाईलैंड वालों ने दिया। बडोले साहब ने क्या क्या किया ये उन्होंने दिखाया। ये आप कहें धम्म परिषद, आप कहें विपश्यना सेंटर के लिए दान देना, उनका सेंटर के लिए हेल्प करना, मंत्री होते हुए, एक भिक्षु बनकर, एक श्रामणेर बनकर मंत्री होते हुए वहाँ पर जाना, एक अलग तरह की हिस्ट्री क्रिएट करना, और इस कार्य में वो, और मैं हमारी मैडम शारदा बडोले जी का भी शुक्रिया करता हूँ, क्योंकि बिना नारी के सपोर्ट के आदमी कुछ नहीं है। मैं बार बार कहता हूँ, वो सपोर्ट मैं करता हूँ, इसलिए आपका भी बहुत बहुत शुक्रिया करता हूँ। एक बहुत बड़ा उदाहरण आज आपके सामने इंसान बैठा है जिसने कितने विपश्यना सेंटर बनवा दिए। मैं जहाँ जाता हूँ, जिस भिक्षु से मिलता हूँ, उनसे बात होती है। अब इसमें धम्मा ज्योति भंते जी भी हमारे साथ हैं कि भाई मैं तो जानता भी नहीं था, लेकिन राजकुमार बडोले साहब ने मुझे सैंक्शन कर दिए, कोई 5 कोटी, 2 कोटी, हर जगह विहार बना दिए, विपश्यना सेंटर बना दिया, लंदन में जाके घर ले लिया, सब कुछ कर लिया। लेकिन आज वो अपनी गद्दी पर नहीं है, तो इसका जिम्मेदार कौन है? इसके जिम्मेदार हम खुद ही हैं। ये एक एग्जाम्पल है आप लोगों के सामने।
उपस्थित बांधवांना थायलंडवरून आलेले बौद्ध भिक्खू यांचे देखील पाली भाषेमध्ये संबोधन केले. त्यांनी आपलं मन व्यक्त केल्यानंतर त्यांचे हिंदीमध्ये सांगण्याचे विशेष काम कलाकार गगन मलिक यांनी केले. बौद्ध भिक्खू यांनी सडक अर्जुनी येथे झालेला कार्यक्रम पाहून आनंद व्यक्त केला. दरम्यान थायलंडवरून आलेल्या बुद्ध मूर्तीच्या वाटपासाठी एकूण 36 अर्ज प्राप्त झाले होते. कार्यक्रमाला माजी आमदार संजय पुराम, डॉक्टर वर्षा गंगणे, अर्जुनी मोरगावचे तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, भंते फ्रम्हा सिरीचे यनावत थानो यांच्यासह मोठ्या संख्येत बौद्ध उपासक आणि उपासिका उपस्थित होते. महत्त्वाचं म्हणजे प्रज्ञा, करुणा आणि शील जगाला अर्पण करणाऱ्या महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा प्रत्येक सत्कर्मात त्यांच्या विचारांचा वारसा आहे. बौद्ध धर्माचे सार हेच ज्ञानप्राप्ती आहे. दुःख हे केवळ वास्तविक वेदनांपुरते मर्यादित राहत नाही, तर गोष्ट अनुभवण्याच्या क्षमतेपर्यंत देखील आहे. गौतम बुद्धांनी कर्म आणि अहिंसेवर भर दिला आहे. तेव्हा गौतम बुद्धांना अभिवादन करत त्यांच्या विचारातून काही शोध आणि बोध घ्यावा हीच अपेक्षा.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।